आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शेतकरी कल्याणासाठी केंद्र सरकार पूर्णपणे कटिबद्ध असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलंय. ते आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात बोलत होते. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी याबाबत प्रश्न उपस्थित केला होता. काँग्रेसचे दीपेंद्र हुड्डा यांनी विचारलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात बोलताना चौहान यांनी काँग्रेस सरकारनं स्वामीनाथन आयोगाच्या अहवालानुसार शेतकऱ्यांना हमीभाव देण्यास नकार दिल्याकडे लक्ष वेधत नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात दिल्या जाणाऱ्या हमीभावाचा आढावा घेत सरकार खरेदी करत असलेल्या धान्याचा आढावाही सदनासमोर सादर केला. आदिवासी समाजाची अर्थव्यवस्था ही कृषी आणि संलग्न व्यवहारावर प्रामुख्यानं अवलंबून आहे. त्या अनुषंगानं आदिवासी शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ घेता यावा याकरता योग्य पावलं उचलण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या समाजमाध्यमावरील खात्यावरून दिली आहे. राज्यातील आदिवासी विकास कार्यकारी सहकारी संस्थांच्या विविध मागण्यांबाबत आज मंत्रालयात बैठक पार पडली. लोकसभा निवडणुकीत जनता काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहिली. विधानसभेची निवडणूक तीन महिन्यांवर आली आहे. लोकसभेत चांगलं यश मिळालं म्हणून गाफील राहू नका, विधानसभा निवडणुकीसाठीही मेहनत करा, असं आवाहन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मुंबईत झालेल्या अल्पसंख्याक विभागाच्या बैठकीत आज केलं. केरळच्या वायनाड जिल्ह्यात मेपाडीजवळ डोंगराळ भागात झालेल्या भूस्खलनातल्या मृतांची संख्या छत्तीसवर पोचली आहे, तर सहासष्टहून अधिक जखमींना विविध रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या दुर्घटनेबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला असून पंतप्रधान सहायता निधीतून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपये तर जखमींच्या उपचारासाठी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर केली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नागपूर महानगरतर्फे नागपूर विद्यापीठ विद्यार्थी वसतिगृहाच्या समस्यांबद्दल कुलगुरू डॉ प्रशांत बोकारे यांना निवेदन देण्यात आलंय. जेवणाचा दर्जा, वॉटर कूलर, पावसाच्या पाण्याची खोल्यांमध्ये होणारी गळती अशा विविध समस्या यात मांडण्यात आल्या असून दोन ऑगस्टपर्यंत बैठक घेऊन विद्यार्थ्यांच्या सर्व समस्या सोडवण्यात येतील असं आश्वासन कुलगुरूंनी विद्यार्थ्यांना दिलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस काल उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यापीठाच्या प्रवास आणि पर्यटन विभागाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.